तो त्याचप्रमाणे आमचे मित्र अजयजी विघे साहेब यांनी सम्राट न्यूज चॅनल सुरू केलं, त्या त्याच्याही शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या आयुष्याच्या कारकिर्दीत असं सांगितलं होतं की लोकशाहीचे जे चार स्तंभ आहेत त्यातील सर्वात महत्त्वाचा स्तंभ हा प्रसारमाध्यम किंवा वृत्तपत्र आहे. आणि बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वृत्तपत्राच्या माध्यमातून आपल्या समाजापर्यंत पोहोचण्याचं काम केलेलं आहे आणि आपली भूमिका ठामपणे मांडण्याचं ज्या मूकनायकच्या माध्यमातून काम केलं. आज मला पुन्हा एकदा सांगावंसं वाटतं, आज जनता मूक झालेली आहे, मात्र त्यांचा आवाज बुलंद करण्याचं काम सम्राटच्या माध्यम सम्राट न्यूज चॅनलच्या माध्यमातून आमचे मित्र अजय विघे साहेब नक्की करतील. त्यांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो आणि बाबासाहेबांच्या विचारांचा वसा हा सर्वसामान्य माणसापर्यंत घेऊन जाण्याचं आणि सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम त्यांच्या हातून व्हावं ही शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम.